प्रति टन ऊसाला चार हजार रुपये भाव द्या, सिरसाळा येथील ऊस उत्पादक शेतकरी आक्रमक. ऊसाला प्रतिटन चार हजार रुपये भाव जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत आंदोलन थांबणार नाही असा इशारा देत माजलगाव येथे होणाऱ्या चक्काजाम आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर सिरसाळा तालुका परळी येथे ऊस उत्पादक शेतकऱ्यांची महत्त्वपूर्ण बैठक घेण्यात आली. या बैठकीत शेतकऱ्यांनी शासन आणि साखर कारखानदारांचा निषेध नोंदवत ऊस दरवाढीच्या मागणीचा ठाम पवित्रा घेतला. ऊस उत्पादन खर्च दिवसेंदिवस वाढत असताना मिळणारा दर समाधानकारक नसल्याने शेतकरी नाराज आहेत. या आंदोलनात सिरसाळा परिसरातील शेतकरी ट्रॅक्टर व बैलगाड्यांसह मोठ्या संख्येने सहभागी होणार असल्याचे बैठकीत ठरले आहे. ऊस दरवाढीसाठी हे आंदोलन निर्णायक ठरेल अशी भावना शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतला आहे आमचे परळी येथील प्रतिनिधी अतुल बडे यांनी. अतुल्य महाराष्ट्राच्या नवनवीन अपडेट्स पाहण्यासाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब, पेजला फॉलो आणि बातमीला शेअर करा.
दिनांक चोवीस रोजी ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या माजलगाव या ठिकाणी होणाऱ्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवरती आज परळी तालुक्यातल्या वेगवेगळ्या गावातल्या बहुसंख्य शेतकऱ्यांची सिरसाळा या ठिकाणी नुकतीच बैठक संपन्न झालेली आहे. या बैठकीमध्ये कारखानदारांनी ज्या पद्धतीनं ऊसाचा दर देण्यासंदर्भामधली एकजूट दाखवून शेतकऱ्यांची लूट करण्याची भूमिका घेतलेली आहे, त्या लुटीच्या विरोधामध्ये शेतकरी एकजूट होऊन टनाला चार हजार रुपयाची मागणी ही कारखानदारांकडे करण्यासाठीचा लढा पुढे घेऊन जाण्याचा निर्णय आजच्या बैठकीमध्ये पुन्हा एकदा झालेला आहे. चोवीस तारखेला होणाऱ्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवरती उद्या परळी तालुक्यातल्या बहुसंख्य ऊस उत्पादक गावामध्ये टायर जाळून या शासनाला, कारखानदाराला इशारा देण्याचा सुद्धा निर्णय या बैठकीमध्ये झालेला आहे. चोवीस तारखेला होणाऱ्या बैठकीमध्ये होणाऱ्या आंदोलनामध्ये जर योग्य निर्णय महसूल आणि साखर सहसंचालकांनी जर घेतला नाही तर हे चक्काजाम आंदोलन पूर्णपणे बीड जिल्ह्याच्या विविध भागामध्ये सुद्धा घेऊन जाण्यासंदर्भामधली एकजूट शेतकऱ्यांमध्ये निर्माण झालेली आहे. तेव्हा ह्या उद्याच्या होणाऱ्या चोवीसच्या आंदोलनाकडे महसूल प्रशासन, कारखानदारांनी सकारात्मक बघावं, अन्यथा येत्या काळामध्ये शेतकरी उग्रपणे कारखान्यावर सुद्धा चालून जाण्यासाठी मागे पुढे बघणार नाही, अशा प्रकारची एकजूट आजच्या मीटिंगमधून आपल्या लक्षात आलेली आहे. याचं भान शासन आणि कारखानदारांनी घ्यावं असा इशारा या माध्यमातून आपल्याला देत आहोत.